आधी शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादी या दोन मोठ्या राजकीय पक्षामध्ये गेल्या 2 वर्षात उभी फूट पडली आणि अशामध्येच भाजपचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या एका विधानामुळे राजकीय वर्तुळामध्ये खळबळ माजली आहे. काँग्रेसला फोडा आणि पक्ष रिकामी करा असा कानमंत्रच बावनकुळेंनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांना दिलाय. जितका काँग्रेस पक्ष रिकामा होईल तितका तुमचा आर्थिक फायदा होईल अशी ऑफरच बावनकुळेंनी भाजप कार्यकर्त्यांना दिली. पुणे जिल्हा भाजपच्या बैठकीमध्ये त्यांनी कार्यकर्त्यांशी बोलत असताना हे वक्तव्य केलंय. अलीकडेच भोरचे माजी आमदार आणि पुणे जिल्ह्यामधील काँग्रेसचे महत्त्वाचे नेते संग्राम थोपटे यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आणि यावेळेला भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी नाराजी सुद्धा व्यक्त केली होती. मात्र काँग्रेसची लोकं आपल्याकडे आली तरी तुमचा आधी विचार करणार असं आश्वासन सुद्धा यावेळेला बावनकुळेंनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलं. त्यामुळे काँग्रेसच्या कोणत्या नेत्यांवरती भाजपची नजर आहे हा सवाल या निमित्ताने उपस्थित होतोय.
म्हणजे संग्राम थोपटेसारखे जेवढे काही दिसतील तुम्हाला तेवढे घेऊन या पार्टी. म्हणजे काय म्हटलं मी उदाहरण, आता काँग्रेस खाली करू टाका. तुम्ही तुमची चिंता नको करा, तुमच्याकडे म्हटलो ना आम्ही, तुम्ही आपलं माझं काय होईल चक्करमध्ये नका राहू, माझं काय होईल त्याला आणलं तर तुम्ही काँग्रेस पार्टी खाली करू टाका. काँग्रेस पार्टी टार्गेट करा. टार्गेट करा म्हणजे काँग्रेस पार्टी डिमॉरलाइज मोडमध्ये आहे. काँग्रेस पार्टी जेवढी तुम्ही कमी कराल तेवढा तुमचा राजकीय फायदा आहे. आणि तुम्ही हे काय काळजी करता की ते आलं तर माझं काय होईल? तुमच्याकडे devendra fadnavis आहे, मी आहे, मुरली अण्णा मोड बसले आहे, आम्ही सारं बसले आहे, आम्ही तुम्हाला नाही देऊ त्याला नाही देणार आहे. आणि त्यामुळे काळजी करू नका, मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश करू नका, आपलं राजकीय गणित बनवा. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, भाजपा जेव्हा तिकीट देतं तेव्हा भारतीय जनता पार्टी ही आपल्या कार्यकर्त्या पहिले विचार करतं, नंतर बाकी कार्यकर्त्यांचा विचार.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.